त्या सर्व समाजसेवक आणि विचारवंतांना विनम्र अभिवादन करतो.
जरा बोलू नका.
सुरुवातीला थोडं शांतता पाहिजे सगळे बसून. म्हणजे आज भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन संघटनेच्या या जिल्ह्यातील पहिल्याच मला वाटतं कार्यक्रमाला आपण आज दोन ते तीन तालुक्याचा तालुका विस्तार पदाधिकारी निवडीच्या कार्यक्रमानिमित्त आज आपण हेरले गावात इथं आलो. आणि व्यासपीठावरील आमचे आवळे सर असतील, समीर असतील आणि हेरलेतील बरेचसे जे काही नागरिक असतील त्यांची जशी हेरलेतील सरांनी ज्या पद्धतीनं सांगितलं त्या कामानिमित्तच आमची ओळख आणि इथं पायाभरणी झाली आहे, लक्षात घ्या. ज्या ज्यावेळी कामाच्या निमित्तानं जी जी लोकं आजपर्यंत गेली आठ वर्ष आपण संघटनेचं काम करत असताना कामाच्या माध्यमातून जे जे लोकं जोडत गेलो ती लोकं आजपर्यंत आपल्याशी एकनिष्ठ राहून आजपर्यंत आठ वर्ष ते दहा वर्ष झाले अगदी प्रामाणिकपणे काम करतात. संघटनेचा मूळ हेतू असा आहे की भ्रष्टाचाराच्या विरोधात काम करत असताना आपण भ्रष्टाचाराची व्याख्याच वेगळी केली आहे, लक्षात घ्या. आज तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर एक प्रश्न असा असेल की भ्रष्टाचार विरोधी म्हणजे काय, किंवा कुठेतरी आर्थिक घोटाळा, कोणतरी पैसे मागतोय आणि त्याच विरोधात ही संघटना काम करत असेल, अशा पद्धतीचा एक तुमच्या समोर एक चेहरा उभा राहिला असेल सगळ्यांच्या. पण असं कोणतंही नाही. आम्ही भ्रष्टाचार विरोधी ही जी व्याख्या केली, भ्रष्टाचाराची जी व्याख्या आमच्या दृष्टीनं आहे ती अशी आहे की ती जिथं जिथं सर्वसामान्य व्यक्तीच्या अधिकावर अधिकारावर गंडांतर येते, गदा येते, जिथं जिथं त्याची अडवणूक होते, त्याला पिळवणूक होते, त्या सर्वसामान्य भारतीय नागरिकाच्या प्रत्येक अडचणीचा मूळ हा भ्रष्टाचार आहे. आणि त्याच्या विरोधात काम करायचं असेल तर निश्चितपणानं या देशातील सर्व जाती, धर्माच्या आणि पंथाच्या लोकांना एकत्र घेऊन काम करत असताना निपक्षीय ना आम्ही कुठल्या धर्माला मानतो, जातीला मानत नाही किंवा पंथाला मानत नाही. आम्ही सगळे भारतीय हा एकमेव हेतू डोक्यात ठेवून आपण सगळं हे विसरून कुठेतरी आपण या देशाचे एक जबाबदार नागरिक आहोत, या दृष्टीने आपण कुठेतरी या देशासाठी आणि आपल्या समाजाच्या हितासाठी एकत्र यावं, यासाठी अशा पद्धतीचं एक वेगळं व्यासपीठ उपलब्ध पाहिजे जे कोणत्याही राजकीय हेतून न असता फक्त निव्वळ सामाजिक हेतून काम करणारा असावं.
हा साहेब, आणि पंधरा पाठवा लगेच.
हा दृष्टिकोन मनात ठेवून ज्या पद्धतीने या संघटनेची स्थापना केली आणि आज आठ ते दहा वर्ष काम करत असताना कोणतीही अडचण न येता, कोणताही अडथळा न येता तुमच्यासारख्या सगळ्या सर्वसामान्य लोकांच्या या आधारावर किंवा पाठबळावर संघटना आजपर्यंत काम करत आलेले लक्षात घ्या आणि यापुढे सुद्धा करत राहणार. काम करत असताना कोणत्याही जातीच्या, धर्माच्या व्यक्तीच्या व्यक्तीला त्याच्या अधिकाराला कुठेही धक्का न लागता, त्याचा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर कुठेही गदा न येता आपण सगळ्यांना सामावून घेऊन ही संघटनेची बांधणी केली आहे, लक्षात घ्या. यामुळे यात काम करत असताना आपण कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे हा विषय कधीच आम्ही आजपर्यंत बघितला नाही आणि यापुढेही बघणार नाही. ज्या ज्यावेळी सर्वसामान्य व्यक्तीच्या अधिकारावर गदा येते त्या त्यावेळी प्रत्येक संघटनेतला आपला पदाधिकारी त्यावर तुटून पडला पाहिजे. त्याला त्या समस्येचं निवारण करत असताना कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे, काय मार्ग अवलंब अवलंबला पाहिजे आणि कोणत्याही पद्धतीनं अडचणीत न येता, आपण स्वतःही अडचणीत न येता आणि जे तक्रारदार आहेत त्यांनाही अडचणीत न आणता कशा पद्धतीनं त्या समस्येचं निराकरण करता येईल ह्या पद्धतीचं मार्गदर्शन आजपर्यंत संघटनेनं केलेलं आहे. आणि आजपर्यंत गेल्या आठ वर्षात जे जे विषय संघटनेनं घेतलं त्या कुठल्याही विषयात आजपर्यंत संघटनेनं माघार घेतलेली नाही. आणि जो विषय घेतलाय तो तडीस गेल्याशिवाय आपली संघटना आजपर्यंत कधीही थांबलेली नाही. लक्षात घ्या, माघार कधीच कुठल्या विषयात घेतलेली नाही.
माघार घेतलेली नाही.
आणि जे काही शक्य नाही, अशक्य आहे अशा सुद्धा गोष्टी संघटनेनं तुमच्या सगळ्यांच्या पाठबळानं, तुमच्या सगळ्यांच्या साथीनं आजपर्यंत घडवलेल्या आहेत. यापुढे सुद्धा अशाच पद्धतीच्या गोष्टी आणि अशाच पद्धतीची कामं संघटनेच्या माध्यमातून, पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून व्हावीत आणि या या कामाचा कुठंतरी सरकारी दप्तरी सुद्धा नोंद व्हावी या दृष्टिकोनातून आपण आता एक वेगळा रजिस्ट्रेशन सुद्धा आजपर्यंत घेतलं. आजपर्यंत आपण आम्ही सरकारच्या दारात सुद्धा गेलो नाही, शासनाच्या दारात गेलो नाही की आम्हाला आम्ही संघटना चालवतोय, आम्हाला कुठंतरी सहकार्य पाहिजे, तुमची मदत पाहिजे, गेलो नाही. नको म्हटलं आम्हाला तुमची नोंदणी सुद्धा नको, काही नको, आम्हाला न्याय दृष्टीनं जे काय आम्हाला योग्य वाटतंय, आम्हाला जे घटनेनं कलम एकोणीस नुसार जे काय अधिकार दिल्यात त्या अधिकारांचं कुठंतरी आम्ही पालन करून त्यानुसार आम्ही लढा देतोय. कुठंतरी समाजात काम करत असताना जातीबंध आणि हे पक्षभेद आहेत, ह्या पक्षभेदातून कुठंतरी सर्वसामान्य व्यक्तीची जी होरपळ होती ती कुठंतरी थांबली पाहिजे. आज तुम्ही गावगाड्यात काम करत असताना बघताय, जर समजा या गटाचा व्यक्ती आहे आणि त्या गटाची शासन आहे किंवा विरोध आहे, तर त्या राजकीय संघर्षातून कुठेतरी सर्वसामान्याच्या अधिकाराची पायमल्ली होते आणि त्याला कुणीकडे जायचं हे सुद्धा राहत नाही. लक्षात घ्या, त्यावेळी त्याला कुठं जायचं हा आधार कळत नाही. मग त्यासाठी एक काहीतरी वेगळं व्यासपीठ इथं तयार पाहिजे, जे भविष्यात तुम्हाला कुठल्याही अडचणीला समोर जावं जावं लागणार नाही, अशा पद्धतीचं व्यासपीठ पाहिजे ना. आज कुठेही तुम्ही गेला, समजा एखादं काम तुमचं आहे, कुठल्या तरी राजकीय व्यक्तीकडे, राजकीय पक्षातल्या पदाधिकाऱ्याकडे गेला, तर उद्या भविष्यात तुम्हाला निवडणुकीच्या वेळी तो कॉलरला हात घालायला येणार हे निश्चित आहे, हे लक्षात घ्या. पण हे न होता ज्याला काही राजकारणाशी संबंध नाही किंवा कुठेही जायचं नाही अशा व्यक्तीनं जायचं तर दाद मागाय कुणाकडे जायचं? अन्याय झाला तर समजा जे सत्ताधारी आहेत ते सुद्धा त्याला चिरडतायत आणि जे विरोधक आहेत ते सुद्धा त्याला चिरडतायत. मग अशा वेळी त्या व्यक्तीनं दाद कुणाकडे मागायची? त्यावेळी काहीतरी वेगळं एक त्रयस्थ व्यासपीठ आपल्याकडे उप पाहिजे आणि ते कुठेतरी सर्व सर्वसामान्यासाठी उभारलं गेलं पाहिजे. ही भूमिका ठेवून आपण या महाराष्ट्रात ही संघटना उभी करण्याचं एक द शिवधनुष्य उचललं आणि गेले आठ वर्ष काम करत असताना शासनानं सुद्धा आम्हाला प्रत्येक वेळी पावलं पावलावर चिरडण्याचंच काम केलं. आठ वर्षाचा संघर्ष करत असताना मला वाटतं आपल्याला सहा डिसेंबरला, या सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला हायकोर्टमधून आम्हाला याचं अस्तित्व टिकवण्यासाठी शासनावर सुद्धा ताशेरे ओढण्याची वेळ हायकोर्टकडून आम्हाला आणायला लागली. त्याच वेळी या शासनानं मान्य केलं की अशा पद्धतीच्या संघटना ह्या महाराष्ट्रात काम करू शकतात, नाहीतर आम्हाला काम करायला सुद्धा ह्या प्रशासकीय यंत्रणेनं असेल किंवा प्रशासकीय सत्ताधाऱ्यांनी असेल, विरोधकांनी असेल, कुणीही साथ दिली नाही आणि सगळ्यांनीच विरोध केला. कारण यांना सगळ्यांना वाटूनच खायचं आहे, लक्षात घ्या. सर्वसामान्य जनतेच्या अधिकारांची, सर्वसामान्य जनतेच्या पैशाची लूट केल्याखेरीज हा देश किंवा या सत्ताधाऱ्यांची पोटं किंवा या सत्ताधाऱ्यांच्या गाड्या चालणार नाही, ते लक्षात घ्या. आणि हे चालवायचं असेल तर यांना जाब विचारणारं कोणीही नको आहे. आणि म्हणूनच अशा पद्धतीच्या संघटनांना कुठेतरी कायद्याच्या चाकोरीत अडकवून कुठेतरी आम्हाला मागं दाबण्याचा किंवा आम्हाला शांत बसवण्याचा प्रयत्न सुद्धा करण्याचा उलाढाल या सगळ्यांनी करून बघितली, पण त्याला आपण पुरून उरून संघटनेनं जे आठ वर्ष जे काही काम उभा केलं, कोणतंही पाठबळ कुणाचंही.